नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोविंद जोगदंड जालना टेरिटरीसाठी काम करतो मनीषा ॲग्रो सायन्सेस या कंपनीकडनं. तर तुमचं नाव काय?
बळीराम ढगे,
बळीराम ढगे. गाव आणि तुमचा मोबाईल नंबर?
शिरसवाडी. 9730808023.
823. ओके. तर आपल्या बागेमध्ये काय समस्या होती?
पहिले हे असं करपा होता, आम्ही तर म्हणलं ते बाग तर पुरं जातो, पण तुम्ही आल्याबद्दल हे चांगला झाला. तर आपण तुम्ही दिलं प्रॉडक्ट
तर मित्रांनो, ह्यांच्या म्हणजे बागेमध्ये करपा आलेला, करपा आल्यामुळं पूर्णपणे झाडं म्हणजे डॅमेज झालेले, निकृष्ट दर्जाचे झालेले.
डॅमेज झाला.
पण यांची आणि माझी भेट फील्ड व्हिजिट करते वेळी झाली, त्यावेळेस त्यांनी असं म्हणले की ह्या बागेमध्ये काय होऊ शकते का? तर आपण आपल्या कंपनीचं सावकार आणि मॅजिक जेल ह्याचा ह्यांना मिक्स संयुक्तरित्या स्प्रे दिला. तर स्प्रे दिल्याच्यानंतर आश्चर्यजनक एक बदल झाला. जे बदल असा की हे बघा, नवीन फूट सुरू झाली आणि फुलकळीसुद्धा सुरू झाली. एकतर प्लॉट सगळा हिरवागार दिसतोय आणि दुसरी गोष्ट की एवढा करप्यामधून आलेला हा प्लॉट आहे, याच्यामध्ये फुलकळीचं प्रमाण वाढलं आहे. हो का बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 फुलकळी या क्याला आली, म्हणजे फुलकळीची संख्या पण वाढली.
हे मॅजिक जेल आणि ते वापरा सावकार,
सावकार. तर सावकार आणि मॅजिक जेलचे खरोखरच रिझल्ट चांगले आहेत, पक्के.
पक्के रिझल्ट
म्हणजे फुलकळी वाढवते, हिरवगारपणा वाढवतो आणि दुसरी गोष्ट तुमचं फळ चांगल्या पद्धतीने पोचते, ह्याच्यासाठी सावकारांनी यायला दिलं. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की मनीषा ॲग्रो सायन्सेसचे प्रोडक्ट वापरा आणि आपल्या शेतीमध्ये भरघोसचं उत्पादन क्वालिटीचं घ्या.
घ्या.
धन्यवाद.